नमस्कार मी अशोक मंडलिक मी रिया कंपनीमध्ये सुपरस्टार म्हणून काम करतो मी ह्या माऊली टेंकर सर यांना मी तीन महिन्यापूर्वी औषध अमृतजी दिलं होतं तर या अमृतजी त्यांनी घेतल्या घेतल्यानंतर त्यांना काय रेझेट झालाय हे ते त्यांचे तुम्ही सर सांगा तुमचा रेल्वे माझं नाव नाहीश नारायण टेंडकर उत्प माऊली मला मुळब्याचा त्रास होता मुळात तर एकदम क्लिअर झालं प्लस शुगर बीपी आणि हरण्या हरण्यावर थोडा म्हणजे पन्नास टक्के फळ झालेला आहे शुगरेंड आहे शुगर आणि बीपी तर क्लिअर झालेली आहे हे औषध औषध नसून आपल्या शरीरासाठी ना फायद्याचा अमृत ज्यूस आहे त्यामुळे सर्वांनी घ्यावं आणि दुसरी गोष्ट घेतल्यानंतर तुम्हाला एका हजारसाठी तुम्ही घेतलं होतं तुम्ही मूळ वाजासाठी घेतलं होतं औषध चार हजार बरे झाले तुमचे चार हजार बरे झाले पण हे लोकांनी घेतलं पाहिजे का नाही घेतलं पाहिजे सर्व लोकांनी घ्यायला पाहिजे